जेव्हा पण मी समुद्र स्नानाला जातो तेव्हा मला काकांच्याकडे आले, स्वामींच्या घरी तिकडे आलं की गोट्या भेटतात.
हो.
माझी बायको शोधली, तिला कधीच सापडलं नाही. त्यांनी पण शोधलं, त्यांना सापडलं नाही. पण मी गेलो, माझी मुलं गेले, आम्हाला पटपट अशा अशा गोट्या न दिसणाऱ्या, नुसतं पाय ठेवलं, पायाच्या समोर बघतो तर गोटी.
हो, हे कोणाला मिळतात माहिती आहे? आता रागवतील लोक बघतायत. जे रस्त्यावर अगदी खाली मान घालून चालतात ना त्यांनाच खाली पडलेल्या गोट्या दिसतात. जे इकडे तिकडे बघतात त्यांना गोट्या कशा दिसतील रस्त्यावरच्या?
आणि त्या शोधून कधीच मिळणार नाही, कारण मला इतक्या वर्षात एकही गोटी मिळाली नाही जी ह्यांना बरोबर मिळते.
नाही नाही,
आम्ही एकदा इकडे गेलेलो वाईला, माधव दामलेंचं तिकडे वाडा आहे, दामले वाडा. तिकडे उशीर झाला होता म्हणून काकांना विचारलं, म्हणजे आम्ही लोक थांबतो आज रात्री इकडे, कारण तिकडे त्यांच्या राहण्याची पण सोय आहे. तर आम्ही तिकडे उभं होतो तेव्हा त्यांनी ते मंडप कसं असतं, ते मंडपामध्ये जे कापड असतं ना, ते कापड फाटू नये बांधताना म्हणून त्या गोट्या बांधतात.
म्हणून गोट्या बांधतात, माहितीये मला.
त्या ते खोललं आणि ती गोटी आमच्याकडे रोल होतात आली. मग रोल होत आली, बाजूला काका एक उभे होते. काकांनी सांगितले तिकडे स्वामींच्या चरणाशी ठेव आणि घरी घेऊन जा. त्या रात्री देवमाझा चालू झाला.
हो हो, किती छान.
हे असं कनेक्शन आहे गोट्यांचं.
आधी मला गोट्या मिळायच्या, आता हल्ली रुद्राक्ष मिळतात. हा, त्याच्यामुळे ती पण जमवतोय. मग आता फार सांगत नाही, पण आत्ता गिरनारवर जिथे पुस्तक लिहितोय किंवा गिरनारला मी जाऊन आलो तर तिकडे पण काय काय मिळाले, त्याच्यात रुद्राक्ष पण आहेत. म्हणजे हे काय माहिती, आपण जेवढं त्यांची सेवा करू ना त्याचे तुम्हाला प्रसाद मिळणारच. तुम्ही म्हणजे ज्यांना मिळत नाही त्यांची सेवा नाही असं मी बिलकुल नाही म्हणत, चुकीचं विधान होईल मग. पण ते तुम्हाला मिळणार कारण स्वामींची इच्छा असते.
आणि कित्येकदा ते एक संकेत पण असतात, फक्त तुम्हाला संकेत ओळखायला पाहिजे.
आता संकेतवरनं भलतीकडेच जाईल विषय, पण सांगतो की गोटी स्वामींच्या हातात गोटी म्हणजे अख्खं विश्व आहे. त्यामुळे तुम्हाला गोटी मिळणं म्हणजे जर तुम्ही परत मागे जाऊन बघितलं तर त्या गोटी मिळण्यानंतर तुमचं विश्व काही ना काहीतरी बदललंय हे लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे गोटी नुसती मिळालीचा आनंद वेगळा, पण माझं विश्व ह्याच्यानंतर बदलणार आहे आणि त्याच्यावर तुम्हाला चालण्याची सवय करायला पाहिजे, ही खरं स्वामींचा संकेत असतो. त्यामुळे ती गोटी मिळाली हा आनंद वेगळाच, पण आता येणारा ह्याच्यात माझे काय बदल होणार आहेत आणि कोण येणार आहे माझ्या आयुष्यात बदल करायला, हे आपल्याला कळणं अगदी गरजेचं आहे.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.